मित्रांनो, कधी तुमचा तळहात खाजवलाय आणि कुणीतरी सांगितलंय, अरे आता पैसे येणार किंवा आता खर्च होणार? पण खरंच यात काही रहस्य आहे का? चला जाणून घेऊया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतातील अनेक भागात असा विश्वास आहे की उजवा तळहात खाजवला तर लवकरच धनलाभ होणार, म्हणजेच पैशांचा वर्षाव. पण हे असं का बरं? कारण उजवा हात बहुतेक वेळा आपण घेण्यासाठी वापरतो, मग ते भेटवस्तू असो किंवा रोख पैसे. मित्रांनो, तुम्हाला खरे वाटत नसेल पण माझा पगार येण्याच्या पाच दिवस आधी किंवा एखादी रक्कम जमा होणार असेल तर माझा उजवा हात आपोआपच खाजवला जातो. हे मी बऱ्याचदा अनुभवले आहे मित्रांनो. पण जर डावा तळहात खाजवला तर लोककथेनुसार याचा अर्थ होतो पैसे जाणार किंवा अनपेक्षित खर्च होणार, कारण डावा हात पारंपरिकदृष्ट्या देण्याशी जोडला जातो. मात्र गंमत अशी की भारतात सगळीकडे एकच नियम नाही. काही ठिकाणी हा विश्वास उलट असतो. डावा खाजवला तर पैसे येतात, उजवा खाजवला तर जातात. स्त्रियांच्या बाबतीत पुरुषांचे विरुद्ध असते. त्यांचा डावा हात खाजवत असेल तर पैसे येतात. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर तळहात खाजण्यामागे कारणं असू शकतात. त्वचेचा कोरडेपणा, ॲलर्जी, किड्यांचे चावणे किंवा इतर त्वचारोग. म्हणजेच हे पैशांपेक्षा आरोग्याचा इशाराही असू शकतो. तर मित्रांनो, तळहात खाजवला तर हसत खेळत पैशांचा विचार करा. आणि हो, आज तुमचा कोणता तळहात खाजवलाय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.